श्रोते हो नमस्कार. आज श्रवण करूया श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. हे कश्यपात्मज वामना, हे बटुरूपधारी नारायणा, तू बलीच्या घेऊन दाना कृतार्थ त्याला केलेस. राज्य मृत्यू लोकीचे घेतले त्वा जरी साचे, तरी दिले पाताळाचे राज्य बली कारणे. आवळा घेऊन नारळ दिला तुम्ही त्या पुण्यवंत बलीला, आणि त्याच्या भक्तिस्तव झाला द्वारपाल द्वारी तुम्ही. या मन्वंतरानंतर बलीचा हे होणार देवांचा राजराजेश्वर देवा तुझ्या वराने. एका घटकेत अनंता चौवेदांच्या संहिता पठन केल्या बुद्धिमत्ता केवढी तुझी अगाध तरी. अवघ्या तुझ्या अवतारी हा 16 अवतार श्रीहरी कोणाचाही भूमीवरी वध तुम्ही न केलात. शत्रुमित्रांच्या घरी दिवा ए अवतारी लाविला बरवा. देवाणी दानवा तू वंदे सारखास. देवतेही आनंदविले राक्षस तेही रक्षिले आपले ईशत्व सांभाळिले याच अवतारी देवा तू. तुला माझा नमस्कार असो वामना वारंवार. मस्तकी ठेवा वरद कर तुम्ही दास गणूच्या. टिळक बाळ गंगाधर महाराष्ट्राचा कोहिनूर दूरदृष्टीचा सागर राजकारणी प्रवीण जो निज स्वातंत्र्यासाठी ज्याने केल्या अनंत खटपटी ज्याची धडाडी असे मोठी काय वर्णन तिचे करू. करारी भीष्मा समान आर्यमहींचे पाहून दैन्य सतीचे झाला घेता वाण भीडन सत्यात कोणाची. वाक्चातुर्य जयाचे बृहस्पतीच्या समानसाचे धाबे दणाणे इंग्रजांचे पाहून ज्याच्या लेखाला कृती करून मिळविली ज्याने लोकमान्य ही पदवी भली तीन त्यांना कोणी दिली ऐसा होता बहादर. तो एके वेळी अकोल्याला शिवजयंतीच्या उत्सवाला लोकाग्रहे येता झाला व्याख्यान द्याया कारणे. झाली तयारी उत्सवाची त्या अकोल्यामध्ये साची मोठमोठाल्या विद्वानांची गेली गडबड उडून. दामले कोल्हटकर खापर्डे आणखी विद्वान बडे बडे जमते झाले रोकडे तया अकोल्या ग्रामासी. अध्यक्ष त्या उत्सवाचे नेमिले होते टिळक साचे. नाव घेता टिळकांचे वराड सारे आनंदले. शिवरायांची जयंती याच्या आधीच या प्रांती झाली पाहिजे होती त्याचे कारण ऐसे पहा. शिवाजीची जन्मदात्री जी वीरमात्रा जिजासती ती वऱ्हाडीच आपुली होती. सिंदखेडी जन्म जिचा त्या वीरगाजी शिवाजीला जिने पोटी जन्म दिला. वऱ्हाड महाराष्ट्र एक झाला या सतीच्या कर्तृत्वे. माता होती वऱ्हाडी पिता महाराष्ट्री शहाजी गडी. अवघ्या दाम्पत्यात ही जोडी खचित होती अनुपम. आधीच उत्सव शिवाजीचा जो कलिजा महाराष्ट्राचा आणखी वरी अध्यक्ष त्याचा टिळक बाळ गंगाधर. आधी एक महिना तयारी उत्सवाची चालली खरी ज्याच्या त्याच्या अंतरी आनंद होत चालला. अध्यक्ष उपाध्यक्ष निवडिले स्वयंसेवक तयार झाले तै कैकांचे म्हणणे पडले ऐशा रीती विबुधो. या शिवजयंती उत्सवाला आणा शेगावचे महाराजाला श्री स्वामी समर्थ गजाननाला म्हणजे दुधात साखर पडेल की. शिवाजीच्या राष्ट्रोद्धारा आशीर्वाद होता खरा समर्थांचा साजिरा म्हणून तडीस गेला तो.
टिळकांचे राजकारण हेच जिजाई हृदयरत्न, त्याला पाहिजे आशीर्वचन समर्थांचेच विबुध हो. ते कित्येका पसंत पडले, कित्येकास नाही रुचले. ज्यान रुचले ते बोलले उघड उघड येणे रीती. तो शेगावचा अवलिया कशा साणिता येठाया, तो काहीतरी करून या विक्षोभ करील सभेचा. फिरील नागवा सभेत गिणगिण गणात ऐसे म्हणत, मारील वाटे कदाचित तो लोकमान्याला. काही लोक बोलले हे न म्हणणे चांगले, गजाननाची पाऊले लागली पाहिजेत सभेला. त्याचे जे का वेडेपण ते आहे वेड्या कारण, जे कोणी विद्वान सज्जन त्यासी न वदती वेड्यापरी. खरे खुरे राष्ट्रोद्धारक जरी टिळक असती एक, तरी महाराज निशंक सभेसे येतील येठाया. खऱ्या खोट्याची परीक्षा साधूच हे करीती देखा, म्हणून सांगतो भिवू नका त्यांना आमंत्रण देण्यास. ऐसी भोवती न भोवती झाली मंडळी शेगावास आली, आमंत्रण ते दयाबली सभेचे श्री गजानना. येताच दादा खापर्ड्यासी बोलते झाले पुण्यराशी, आम्ही येऊ सभेसी तुमच्या शिवाजी उत्सवाच्या. वेड्यापरीन तेथे करू जागीच बसून मौन धरू, सुधारकांचा कधी न करू मनोभंग मनाचा. करावयासी राष्ट्रोद्धार योग्य बाळ गंगाधर, याच्या परी न होणार राष्ट्रप्रेमी पुरुष पडे. स्नेही त्या टिळकांचा अण्णा पटवर्धन नावाचा, शिष्य नरसिंह सरस्वतीचा आळंदीचा असे जो. त्या दोघा पुरुषा पाहण्यास आम्ही येऊ अकोल्यास, ते एकदा खापर्ड्यास अति आनंद झाला. पहा पहा कोल्हटकरा वराड प्रांताचा ज्ञानहिरा, याने वृत्तांत जाणीला सारा जो का झाला अकोल्यात. यावरून संतांचे ज्ञान केवढे अगाध साचे, खऱ्या राष्ट्रपुरुषाचे प्रेम यांना पहा किती. बोलावयाची आपणास जरूर पडली काही न खास, तेच होऊन आपणास येतो म्हणून म्हणाले. मुहूर्त या उत्सवाला अतिउत्तम लागला, चला वंदून समर्थाला आपण जाऊ अकोल्यास. खापर्डे कोल्हटकर निघून गेले साचार, आला 8 दिवसावर सभेचा तो दिवस पहा. वराड सारे आनंदले, ज्यांना त्यांना वाटले कधी टिळकांची पाऊले पाहू आम्ही अकोल्यात. शके 1830 ती सभा होती वैशाख मासी, वराड प्रांती अकोल्यासी उभारिलेल्या मंडपात. सण अक्षय तृतीयेचा वराड प्रांती महत्वाचा, परिसमुदाय जनांचा मिळता झाला प्रचंड. तोच अखेरचा दिन त्या सभेचा होता जाण, लोक आले लांब लांबून लोकमान्यासी पाहावया. शिवाय श्रोते त्या दिवशी महाराज येणार सभेसी, ऐसी खबर लोकांसी आधीच होती विबुध हो. मंडप चिकार भरून गेला, जो तो पाहू लागला, म्हणती का हो सभेला अजूनही न आले महाराज. परी ते सभा भरण्याआधी येऊन बसले मंडपामध्ये. साधू आपल्या वाणीस कधी असत्यता न येऊ दे. सभे माझी उच्चस्थानी बसले होते कैवल्यदानी. गादीस लोडा टेकोनी जीवनमुक्त साधूवर. सिंहासनाच्या अग्रभागा टिळकास दिली होती जागा. त्यांच्या सन्निध बसले बघा अण्णासाहेब पटवर्धन. श्रीकृष्णाचा नंदन गणेश ज्याचे नामाभिधान. खापर्डे कुलाचा कुलभूषण एका बाजूस टिळकांच्या.
दामले कोल्हटकर त्या ठाई, भावे व्यंकटराव देसाई, सभेचे पुढारी पाही चमकत होते ते ठाया. आणिक व्याख्याते विद्वानोत्तर बसले होते सभोवार, त्यांचे वर्णन कोठवर करावे मी एका मुखे. सभेलागी आरंभ झाला, हेतू प्रथम निवेदिला, मग व्याख्यान सिंह उठला, टिळक बोलावया ते. दिवस आजचा धन्य धन्य आहे पहा हो सज्जन, स्वातंत्र्यासाठी ज्याने प्राण खर्चिले आपुले पूर्वकाली, त्या धनुर्धर योद्ध्याची वीरगाजी शिवाजीची जन्मजयंती आहे साची, म्हणून आपण मिळालो. त्या रणगाजी शिवाजीला रामदासे हाती धरिला, म्हणून त्याचा बोलबाला झाला भरतखंडामध्ये. देवीचा आज येथे झाले आशीर्वाद द्याया आले श्री गजानन साधू भले आपुलिया सभेस. म्हणून शिवाजीचे परी सभा यशस्वी हो खरी, अशाच सभेची जरुरी आहे सांप्रत राष्ट्राला. स्वातंत्र्य सूर्य मावळला, दास्यत्वाचा काळोख पडला, स्वातंत्र्य नाही जगी ज्याला तो समाज प्रेतवत. यासाठी म्हणून आहे करणे प्रयत्न, ज्या शिक्षणे करून राष्ट्रप्रेम वाढेल हो. ऐसे शिक्षण पुढिल्यांप्रती देणे भाग निश्चिती, ते शिक्षण हा भूपती देईल का हो अर्भकाला. ऐसे टिळक म्हणाले, महाराजासनी उठून बसले, गरजून त्रिवार बोलले, नाही नाही ऐसे पहा. आवेशाच्या भरात बोलले गंगाधर सुत, जे बोलणे किंचित टोचून होते राजाला. त्या भाषणाचा रोख भला समर्थांनी जाणीला, आणि हसत हसत शब्द केला ऐशा रीती श्रोते हो. अरे अशा नीच पडतात काढण्या दोन्ही दंडाप्रत, ऐसे बोलून गणगणात भजन करू लागले. सभा निर्विघ्न पार पडली, टिळकांची वाहवा झाली. खरे झाले त्याच साली समर्थांचे भाकीत. भूपतीने टिळकाला 124 खाली धरिला, दोऱ्या पडल्या दंडाला, आला प्रसंग शिक्षेचा. राजसत्तेची यापुढे कोणाचेही न चाले घोडे. वकील होते बडे बडे, ते झटू लागले टिळकास्तव. प्रेमी मंडळी टिळकांची जी का होती जिव्हाळ्याची, त्यांनी पारमार्थिक उपायांची केली योजना एक अशी. दादासाहेब खापर्डे हेही होते गृहस्थ बडे, ते अमरावतीहून मुंबईकडे जाऊ लागले खटल्यास्तव. अकोल्याच्या स्टेशनावरी कोल्हटकरास मधुरोत्तरी बोलते झाले ऐशापरी, ते थोडके सांगतो. तुम्ही जावे शेगावासी, समर्था विनंती करायसी, सोडवा बाळ टिळकासी, प्रसंग मोठा दुर्धर. मीच गेलो असतो तेथे, परी मी जातो मुंबई ते, तुम्ही जाऊन शेगावाते विनंती करा महाराजा. लगेच बसला गाडीत कोल्हटकर टिळक भक्त, येता झाला शेगावात स्वामी गजाननाकडे. तै महाराज मठाते निजासने निजून होते. 3 दिवस झाले पुरते, परी न उठले किंचित. कोल्हटकरी तोवरी बसला मठा भीतरी, जो का असेल बिगारी तो न ऐसे वागे कदा.
कळकळ टिळकाविषयींची कोल्हटकरा पूर्ण साची. कमाल त्याने चिकाटीची केली असे आपुल्या. जाळा वाचून नाही कड, माये वाचून नाही रड, ऐसी आहे एक जाड म्हण मराठी भाषेमध्ये. चौथे दिवशी समर्थ उठले, कोल्हटकरास बोलते झाले. तुम्ही अलोट प्रयत्न केले परी फळ न येईल त्या. अरे छत्रपती शिवाजीला रामदासांचा वशिला होता परी तो कैद झाला बादशाही अंमलात. सज्जनास त्रास झाल्याविना राज्यक्रांती होईना. कंसाचा तो मनी आणा, इतिहास म्हणजे कळेल. ही मी देतो भाकर, ती खाऊ घाला लवकर. टिळकांप्रती अंतर यात काही करू नका. या भाकरीच्या बळावरी तो करील मोठी कामगिरी. जातो जरी फार दुरी परिनया त्याला इलाज. ऐसे ऐकता उत्तर सांशक झाले कोल्हटकर. समर्था करून नमस्कार, भाकर करी घेतली. ती नेऊन मुंबईला घातली टिळकास खावयाला. वृत्तांत तोही कथन केला अथपासून इतिवरी. तो ऐकून लोकांप्रत टिळक बोलले हसत हसत, स्वामींचे ते अगाध सत्य ज्ञान आहे खचित पहा. यश तुमच्या प्रयत्नांसी येणार नाही निश्चयसी. आपली बाजू रक्षण्यासी सरकार न्याय पाळेल ना. जेव्हा स्वार्थाचा संबंध नसतो तेव्हा न्याय आटवतो. हा जगाचा सिद्धांत तो होईल खोटा कोठोनी. माझ्या हाते कामगिरी मोठी होणार आहे खरी. ऐसी समर्थांची वैखरी बोलली हे गूढ एक. भूत भविष्य वर्तमान जाणता ती साधूजन. आपण मनुष्य सामान पाहू पुढे काय होते. प्रसाद म्हणून भाकरी ती कुस्करून भक्षिली खरी. दंतन मुखाभितरी परिप्रसाद टाकवेना. झाली शिक्षा टिळकास, नेले ब्रह्मदेशी मंडाल्यास. तेथे जन्मला गीता रहस्य, गीतेवरील ग्रंथ त्यांचा. हीच मोठी कामगिरी झाली त्यांच्या हस्ते खरी. मान जगद्गुरुपरी मिळता झाला टिळका ते. या गीताशास्त्रावर टीका झाल्या अपार, त्या सांगू तरी कोठवर मती नाही दासाते. बुधो प्रत्येक आचार्यांनी कालमानाते पाहुनी केली गीतेची मांडणी जगदोद्धार करावया. लाविली अद्वैतपर, कोणी लाविली द्वैतपर, कोणी लाविली कर्मपर, त्याच एका गीतेला. हीच मोठी कामगिरी त्यांच्या हस्ते झाली खरी. या कामाची नये सरी कोणत्याही कृत्याते. येणेच बाळ गंगाधर जगती होतील अजरामर. कीर्ती त्यांची दूरवर पसरविल ग्रंथ. स्वातंत्र्य जरी मिळविले असते तरी नयसी कीर्ती टिकते. पहा करून चित्ताते पूर्णपणे विचार. स्वातंत्र्य हे साचार येते जाते वरच्यावर, त्यात फारसे नाही सार तो व्यवहार लौकिकी. गीताशास्त्राचे तसे नाही, ते मोक्षपदाप्रती देई आणि समाजाची वसवी पाही विस्कळीत घडी हे. यावर चंद्र दिवाकर पुरुष बाळ गंगाधर चिरंजीव निरंतर राहील कीर्ती रूपाने. असो करवीर कोल्हापुरीचा द्विजचित पावन जातीचा श्रीधर गोविंद नावाचा काळे उपनाव जयाचे. तो गरिबीच्या स्थितीत गेला इंग्रजी शाळेत. आंग्लविद्या शिकण्याप्रत मॅट्रिक परीक्षा पास झाला. पुढे कॉलेजात गेला परी इंटर नापास झाला. म्हणून फिरत राहिला वर्तमानपत्रे वाचित.
तो केसरी पत्रात वाचले ओयामा टोगो चरित्र. तेणे त्याच्या मनात वृत्ती एक उठली अशी, आपण जावे विलायतेला यंत्रविद्या शिकण्याला, उगे भार भूमीला होण्या माझी अर्थ काय. टोगो यामा दोघे जण प्रथमतः ज्ञान संपादून अभ्युदया कारण जपान आणि ते झाले. तैसे आपण करावे मायभूमी सुद्धरावे, ऐसा विचार त्याच्या जीवे घेतला परी इलाजना. द्रव्याची न लागे संगत, कोणीही ना करी मदत, घरची गरिबी अत्यंत, काय करीतो बिचारा. तो आपल्या मित्रासी आला भेटण्या भंडाऱ्यासी, जो मनरो हायस्कुलासी होता एक शिक्षक. त्यासी विचार आपुला श्रीधराने कळविला, तो त्यालाही पसंत पडला. परी पैशाची वाट काय, मित्रा एक पैशाविणे काही नाही जगे होणे, दारिद्र्याने मनीच करणे मनोराज्य बापारे. चाल जाऊ गावाला आपल्या जन्मभूमीला, त्या करवीर कोल्हापुराला. इकडे उन्हाळा विशेष. दोघे बसले गाडीत, समर्थांची ऐकून कीर्त, उतरते झाले शेगावात. साधू कसा तो पहावया. पोस्टमास्तराच्या दारी सामान ठेविले सत्वरी, आतुरता मोठी अंतरी समर्थांना पाहण्याची. दोघे आले मठात, समर्था केले दंडवत, बैसे ते झाले जोडून हात स्वामींची सन्मुख. मनोदय श्रीधराचा समर्थांनी जाणीला साचा, म्हणाले उगीच परदेशाचा विचार वेड्या करू नको, अवघेच काही आहे येत अर्थना भौतिकशास्त्रात, सेवी अध्यात्मविद्येप्रत म्हणजे कृतार्थ होशील तू. त्यायोगे विचारक्रांती श्रीधरच्या झाली चित्ती. कोल्हापूरची एक व्यक्ती आठवली या समयास त्या, ते स्वामी कुंभार गल्लीचे होते कोल्हापुरीचे, बोलणे याच परीचे होते हमेशा भक्तांसी. तैसेच हे गुरुमूर्ती भक्तांसवे भाषण करीती, याचा उलगडा चित्ती काहीच माझ्या होईना. ऐसे श्रीधर आणिता मनी महाराज वदले गरजोनी, हिंदुस्थाना सोडून उगाच कोठे जाऊ नको, अगणित करावे पुण्य तेव्हाच होते येथे जनन. या भौतिकशास्त्राहून योगशास्त्र समर्थ असे, ते योगशास्त्र येथे ज्याला तो न मानी या भौतिकाला, योगशास्त्राहून भला अध्यात्म विचार श्रेष्ठ असे. तो जमल्यास करून पाही, कोठे ना आता जाई येई. ऐसे समर्थ बोलता पाही श्रीधर चित्ती आनंदला. पश्चिमेचा मावळला तोच पूर्वेकडे आला, विचार सूर्य त्याचा भला श्रीधरा सुखी करण्यास. एक संता वाचून विचाराचे परिवर्तन कोणी न करू शके आन, सत्य एक त्यांनाच कळे. महाराज म्हणाले या ठाई तुझा अभ्युदय होईल पाही, कांता वाट पाहते घेई तुझी कोल्हापुराला. जा आता मित्रासहित आपल्या कोल्हापुरात. तेच पुढे झाले सत्य, श्रीधर लौकिका चढले हो. श्रीधर BA MA झाले, प्रिन्सिपॉल त्या नेमिले, शिवपुरी कॉलेजाशी भले सिंध्यांची या राज्यात. संत साक्षात ईश्वर, चालते बोलते भूमीवर, त्यांच्या कृपेचा आधार जया मिळे तोच मोठा. पहा काळे श्रीधराला दर्शनाचा योग आला, म्हणून वृत्तीत फरक पडला, खरे तेच शोधावया. हे पीक संतांचे याच देशी यावयाचे, वृक्ष नंदनवनीचे अन्य ठाई न येती हो. स्वस्ती श्रीदास गुणो विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ. दाओ सर्वदा सत्पथ परम भाविका कारणे. शुभम भवतु. श्री हरिहरा अर्पणमस्तु.
इति श्री गजानन विजय ग्रंथस्य पंचदशोऽध्यायः समाप्तः.